नमस्कार, आपणा सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. महाराष्ट्र सरकार आपले मुख्यमंत्री श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब घेऊन आलेले आहेत सर्व आपल्या महाराष्ट्रातील गरजू कुटुंबांसाठी महाराष्ट्र घरकुल योजना दोन हजार पंचवीस. तर यासाठी कोणते कोणते कुटुंब हे पात्र असणार आहेत आणि यासाठी काय काय अटी आहेत, काय काय निकष आहेत त्याच्यामध्ये. तर पूर्वी असे बरेच निकष होते की जसे की बघा, आता ज्या कुटुंबाकडे टू व्हीलर असेल त्या कुटुंबाला घरकुल योजनेचा लाभ होणार नाही आणि ज्या कुटुंबांकडे फोन आहे त्यांनासुद्धा घरकुल योजनेचा लाभ होणार नाही. पण आता अशा बऱ्याच अशा जे निकष आहेत ते शिथिल करण्यात आलेले आहेत. तर तुमच्याकडे जर टू व्हीलर असेल तरीसुद्धा तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ होणार आहे आणि फोन तुमच्याकडे जरी असला तरीसुद्धा तुम्हाला घरकुल योजनेचा हा लाभ दिला जाणार आहे. तर जे केंद्रीय ग्रामविकास आणि कृषी मंत्री श्री शिवराज सिंहजी चौहान आहेत यांनी या सर्व अटी आता शिथिल केलेल्या आहेत. त्यामुळे आता आपल्या फडणवीस साहेबांना सर्व आपल्या महाराष्ट्रातील कुटुंबांसाठी सर्व इझी झालेले आहे. त्याच्यामुळे जास्तीत जास्त आपल्या महाराष्ट्रातील कुटुंबांसाठी जास्तीत जास्त घरेही फडणवीस साहेबांनी मंजूर करून घेतलेली आहेत. जसं की आता इतर राज्यांप्रमाणे कोणत्याही इतक्या राज बा बाकीचे जे राज्य आहेत जसे की मध्य प्रदेश, गुजरात, सौराष्ट्र, उत्तर प्रदेश या कोणत्याही राज्यांमध्ये इतके घरे हे मंजूर झालेले नाहीत. <clears throat> आपल्या महाराष्ट्रामध्ये हे वीस लाख घरे गरजू कुटुंबांसाठी हे मंजूर करून घेतलेले आहेत फडणवीस साहेबांनी. तर जी आर तुम्हाला स्क्रीनवर दिसतच आहे, जो जी आर आहे मी तुम्हाला तो लाईव्ह दाखवत आहे. तर जी आरमध्ये काय म्हटलेलं आहे तर प्रधानमंत्री आवास योजना ही ग्रामीण ग्रामविकास विभागामधील हा जी आर तुम्हाला दिसत आहे. तर यासाठी कोणते कोणते प्रतिलाभार्थी दिले जाणारे अनुदान किती असणार आहे आणि कोणत्या विभागासाठी किती अनुदान दिले जाणार आहे. पहिला आहे ग्रामीण भागाकरिता एक लाख वीस हजार हे तुम्हाला अनुदान मिळणार आहे घरकुल योजनेच्या माध्यमातून. आणि जे डोंगरी भागाकरिता जे आहे ते एक लाख तीस हजार रुपये असे तुम्हाला घरकुल योजनाचे अनुदान हे मिळणार आहे. जे कुटुंब पात्र आहेत, जे कुटुंब पात्र ठरणार आहेत अशा कुटुंबांना हे ग्रामीण भागाकरिता एक लाख वीस हजार रुपये मिळणार आणि डोंगरी भागाकरिता एक लाख तीस हजार रुपये हे तुम्हाला हे आपल्या घरकुल योजनेच्या माध्यमातून अनुदान मिळणार आहे. तर यामध्ये जे म्हणजे तुमचे जे कुटुंब आहेत ना, जे लाभार्थी कुटुंब, तर त्याची निवड प्रक्रिया कशी होणार आहे, <clears throat> लाभार्थी कुटुंबांची निवड प्रक्रिया ही कशी होणार, तर बघा, लाभार्थी निवडीचा अधिकार हा ग्रामसभेला देण्यात आलेला आहे आणि सामाजिक आर्थिक जात सर्वेक्षण सन दोन हजार एकवीस पासून उपलब्ध झालेल्या प्राधान्यक्रम यादीची माहिती आवास सॉफ्टवेअर म्हणजे जे आवास सॉफ्टवेअर आहे तिथे उपलब्ध आहे आणि सदर याद्या या ग्रामसभेपुढे ठेवून त्यातून पात्र लाभार्थींची निवड करण्यात येणार आहे. तुम्हाला समजलंच असेल की निवड प्रक्रिया जी आहे लाभार्थींची ती कशी होणार आहे ती मी तुम्हाला एकदम स्पष्टपणे वाचून दाखवलेली आहे, स्पष्टपणे मी तुम्हाला सांगितलेली आहे. आणि ग्रामसभेद्वारे निवड करतेवेळी खालील निकषावरील गुणांकनानुसार प्राधान्यक्रम देण्यात येणार आहे. तर कोणते कुटुंब हे यासाठी पात्र ठरणार आहेत, कोणत्या कुटुंबांना घरकुल योजनेचा हा लाभ दिला जाणार आहे, तर बघा, सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब, सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब हे होते पहिले निकष. दुसरा निकष आहे महिला कुटुंब प्रमुख व सोळा ते एकोणसाठ वयोगटातील प्रौढ व्यक्ती नसलेले कुटुंब. तिसरा निकष आहे पंचवीस वर्षावरील, म्हणजे जे पंचवीस वर्षापेक्षा जास्त आहेत, पंचवीस वर्षापेक्षा त्यांचं जास्त वय आहे असे अशिक्षित आणि निरक्षर व्यक्ती आहेत असे. पुन्हा सांगते हा, तिसरा निकष पंचवीस वर्षावरील अशिक्षित आणि निरक्षर व्यक्ती असलेले कुटुंब. चौथा निकष आहे अपंग व्यक्ती कुटुंब ज्यामध्ये शारीरिकदृष्ट्या सक्षम प्रौढ व्यक्ती नाही. पाचवा निकष आहे भूमिहीन कुटुंब ज्यांचा उत्पन्न स्रोत मोलमजुरी आहे. बघा, तू ज्यांच्याकडे काही जमीन नाही आणि जे मोलमजुरी करून पोट भरतात असे कुटुंब ला आपल्या घरकुल योजनेसाठी पात्र ठरणार आहे. नंतर सहावा निकष आहे सदर गुणांकनाच्या आधारे ग्रामसभा यादी तयार करतील व अशा प्रकारे तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ होईल. आणि उतरत्या क्रमानुसार, गुणांच्या उतरत्या क्रमानुसार प्राधान्यक्रम यादी तयार करण्यात येईल आणि त्यानुसार तुम्हाला घरकुल योजनेचा लाभ दिला जाईल. <clears throat> आणि मग तुम्हाला महाराष्ट्र सरकार श्री देवेंद्रजी फडणवीस साहेब जे आहेत आपले मुख्यमंत्री, ते तुम्हाला हे घरकुल, तुम्हाला स्वतःचं घरकुल देणार आहे, तुम्हाला हक्काची जागा मिळणार आहे. तर तुम्ही यामध्ये सगळ्या अटी नियम सगळं पाहिलंच आहे. आणि तुम्हाला मी जसं की आता लाभार्थींची निवड प्रक्रिया सुद्धा मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेली आहे आणि कोणत्या भागातील कोणत्या व्यक्तींना किती हा अनुदान मिळणार आहे तेही मी तुम्हाला स्पष्ट सांगितलेलं आहे. तर कृपया करून हा व्हिडिओ अत्यंत महत्त्वाचा आहे. तर बरेच असे आपले कुटुंब आहेत महाराष्ट्रामध्ये जे गरजू कुटुंब आहेत, त्यांची कच्ची घरे आहेत आणि बरेच असे कुटुंब आहेत की ते मोलमजुरी करून पोट भरतात, की त्यांना स्वतःचं राहायला घर नाही. अशा प्लीज अशा कुटुंबांपर्यंत कृपया करून हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. तुमचं जर व्हॉट्सॲपवर असेल ग्रुप, व्हॉट्सॲपवर तुमचे जेवढे पण नंबर असतील तेवढ्या सगळ्यांना तुम्ही हा व्हिडिओ सगळ्यांना पाठवा, शेअर करा, म्हणजे त्यांनाही घरकुल योजनेचा लाभ होईल, त्यांनाही स्वतःचं घर मिळेल. तुमचं जर फेसबुकवर अकाउंट असेल तर फेसबुकवरही तुम्ही हा व्हिडिओ शेअर करा, म्हणजे ज्यांना घर हवं असेल स्वतःचं त्यांना या व्हिडिओच्या माध्यमातून त्यांना सर्व मदत होईल, त्यांचे कागदपत्र ते सर्व तयार करायला घेतील आणि काय अटी आहे, काय निकष आहे हेही त्यांना कळेल. म्हणून तुम्ही जास्तीत जास्त कृपया करून जास्तीत जास्त लोकांपर्यंत, जास्तीत जास्त कुटुंबांपर्यंत हा व्हिडिओ शेअर करा. व्हॉट्सॲपवर शेअर करा, तुमचं फेसबुकवर असेल तर फेसबुक पेजवर शेअर करा, फेसबुकवर शेअर करा, सगळ्या तुम्ही ग्रुपवर ह्या व्हिडिओ शेअर करा, म्हणजे जास्तीत जास्त कुटुंबांना याचा लाभ होईल आणि त्यांनाही घरकुल योजनेचा त्यांना लाभ होऊन त्यांनाही स्वतःचं घर मिळेल, त्यांनाही घरकुल योजनेचं अनुदान मिळेल. आणि आणखीन महत्त्वाचं म्हणजे बघा, काही बहिणी आहेत अशा अजूनही की त्या त्यांना लाडकी बहीण योजनेचा लाभ झालेला नाहीत, तर तुमचे अर्ज मंजूर आहेत ना तर तुम्हाला नक्की लाभ होणार आहे. तर कारण की मुख्यमंत्री साहेब जे आहेत आपले देवेंद्र फडणवीस साहेब यांनी ज्या बहिणींचे अर्ज मंजूर आहेत, लाडकी बहीण योजनेचे अर्ज ज्यांचे मंजूर आहेत पण त्यांना अजूनपर्यंत पैसे आलेले नाहीत, अशा सर्व बहिणींची यादी तयार केलेली आहे, सेपरेट त्यांची लिस्ट तयार केलेली आहे आणि त्यांना सर्व पैसे हे देण्यात येणार आहे. आणि ज्या काही सोशल मीडियावर ज्या काही अफवा येतात ना त्याच्यात त्यांना तुम्ही अफवांना बळी पडू नका, कारण की सोशल मीडियावर काही अफवा पसरवल्या जातात. परंतु हे जे आहे तुम्हाला मी प्रत्यक्ष डायरेक्ट तुम्हाला जी आर दाखवलेला आहे घरकुल योजनेचा. तर घरकुल योजनेसाठी लवकरात लवकर तुम्ही तुमचे कागदपत्र तयार करा. मी तुम्हाला तुम्ही जर नसेल पाहिला तर मी कालच व्हिडिओ अपलोड केलेला आहे की घरकुल योजनेसाठी कोणती कोणती कागदपत्र लागणार आहेत, तर तुम्ही तो व्हिडिओ नसेल पाहिला तर लवकरात लवकर जाऊन बघा आणि तुमची सगळी कागदपत्र तयार करा आणि लवकरात लवकर घरकुल योजनेचा फॉर्म भरा. तुम्हाला निकषही आता मी निकष काय काय आहे यावरही मी सेपरेट व्हिडिओ बनवला आहे, अटी आणि पात्रता काय आहे यावरही मी सेपरेट सेपरेट व्हिडिओ बनवलेला आहे. तर लवकरात लवकर या व्हिडिओंचा, सगळ्या माझ्या व्हिडिओंचा लाभ घ्या, लवकर कागदपत्र तयार करा आणि घरकुल योजनेसाठी तुम्ही लवकर फॉर्म भरा, अर्ज करा. म्हणजे तुम्हाला सुद्धा घरकुल योजनेचा लाभ होईल. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. असेच महत्त्वपूर्ण अपडेट जर तुम्हाला हवे असतील तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, घंटीचे बटन दाबा आणि ऑल व ऑल नोटिफिकेशनवर तुम्ही टच करा. ऑल नोटिफिकेशन जर तुम्ही सिलेक्ट केलं तरच तुम्हाला असेच महत्त्वपूर्ण व्हिडिओ मिळत राहतील. आणि सगळ्यांनी कमेंट करा, व्हिडिओला सगळ्यांनी लाईक करा की तुम्ही फॉर्म भरला का, घरकुल योजनेचा तुम्ही फॉर्म भरलेला आहे का, तुमची कच्ची घरे आहेत का पक्की घरे आहेत ते पण कमेंट करा. आणि तुम्ही व्हिडिओ कुठून बघत आहात ते पण कमेंट करा. आणि सगळ्यांनी कमेंट करा, व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. हां.